ही तुम्ही तुमच्या इच्छेनुसार घेऊ शकता. जर तुमच्या घरात जास्त मेंबर्स असेल तर तुम्ही अंड्यांचं प्रमाण. या बाउलमध्ये आपल्याला ही अंडी एक एक करून फोडून घ्यायची आहेत. नीट अशी फोडायची आहे जेणेकरून त्या अंड्याचे कवच या बाउलमध्ये पडणार नाहीत. सो अशा प्रकारे ते छान अशी फोडून घ्यायची आहेत. आता आपलं एक अंड फोडून झालेलं आहे, तुम्हाला दिसत असेल बघा, मोठं अंड होतं त्यामुळं अंड्यातला आतला जो पार्ट आहे तो पण छान असा जास्त. इथे आपल्याला हे दुसरं अंड फोडून घ्यायचं आहे. जर ही रेसिपी तुम्हाला जास्त माणसांसाठी बनवायची असेल तर तुम्ही अंड्यांचं प्रमाण वाढवू शकता. अशा प्रकारे आता आपली 3 अंडी फोडून झालेली आहेत. त्याच्यानंतर आपल्याला एक चमचा घ्यायचा आहे छोटासा. यामध्ये अर्धा चमचा आपल्याला मीठ घालायचा आहे. अर्धा चमचा इथे चवीप्रमाणे मीठ घालू शकता. तुम्हाला जेवढं मीठ लागतं तेवढं तुम्ही घालायचं आहे, अर्धा ते 1 चमचा. त्याच्यानंतर आपल्याला चिली फ्लेक्स वापरायचे आहेत. जर तुमच्याकडे चिली फ्लेक्स अवेलेबल नसतील तर तुम्ही घरात जर लाल मिरच्या अवेलेबल असतील तर त्या कुटून त्याचे चिली फ्लेक्स बनवू शकता. इथे आपल्याला अर्धा चमचा चिली फ्लेक्स वापरायचे आहेत आणि जर मिरच्या अवेलेबलच नसतील तर तुम्ही इथे लाल तिखट घरातलं आपलं असतं ते वापरलं तरीही चालेल. त्याच्यानंतर आता इथे आपल्याला एक मॅगीचा चमचा घ्यायचा आहे आणि या चमच्याच्या मदतीने आता हे अंडी फेटून घ्यायची आहेत आपल्याला. तुमच्याकडे जर बीटर अवेलेबल असेल तर तुम्ही त्याने फेटलं तरीही चालेल, लगेच तुमचं काम होऊन जाईल. आणि जर बीटर किंवा चमचा अवेलेबल नसेल तर तुम्ही हाताच्या मदतीने हे मिक्स केलं तरीही चालेल. फक्त आपल्याला यामध्ये मीठ मिक्स करायचं आहे जे की आपण अंड्यामध्ये घातलेलं आहे, जेणेकरून छान अशी या रेसिपीची चव, हे कॉम्बिनेशन खूप छान आहे. अशाच प्रकारे आता आपलं हे छान असं मिक्स करून झालेलं आहे. हे आपण आता साईडला ठेवून घेणार आहोत. याच्यानंतर आपल्याला इथे टोमॅटो घ्यायचे आहे. तुम्ही 1 ते 2 टोमॅटो या रेसिपीसाठी वापरू शकता. सगळ्यात पहिल्यांदा टोमॅटो स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे. त्याच्यानंतर या टोमॅटोचे आपल्याला स्लाइस करायचे आहेत. हे स्लाइस तुम्ही तुमच्या इच्छेनुसार करू शकता. जर तुम्हाला जाड स्लाइस आवडत असेल तर तुम्ही जाड करू शकता किंवा पातळ केल्या तरीही चालतील. याच्यानंतर आता आपण इथे मीडियम अशा स्लाइस करून घेणार आहोत. जर तुम्ही मीडियम स्लाइस केल्या तर 6 ते 7 तुमच्या स्लाइस एका टोमॅटोच्या तयार होतात. सो अशा प्रकारे आता आपण हे स्लाइस करून घेणार आहोत. इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की तुम्हाला पिकलेलं टोमॅटो वापरायचं आहे रेड कलरचं, कच्चं टोमॅटो वापरू नका, नाहीतर तुम्हाला ती टेस्ट लागणार नाही जी आज आपण रेसिपी बनवणार आहोत ती. अशा प्रकारे आता तुम्हाला दिसत असेल बघा, 7 ते 8 याचे स्लाइस आपले तयार झालेले आहे. छोटासा बटरचा तुकडा घ्यायचा आहे आणि आता या स्पॅच्युल्याच्या मदतीने आपल्याला हे बटर पॅनमध्ये असं पसरवून घ्यायचं आहे, जेणेकरून ते सगळ्या बाजूला लागलं जाईल. जर तुम्हाला तेल आवडत असेल तर तुम्ही तेलामध्ये ही रेसिपी करू शकता किंवा जर तुम्हाला तूप आवडत असेल तर तुम्ही या तुपामध्ये सुद्धा ही रेसिपी करू शकता. अशा प्रकारे आता हे बटर छान असं मेल्ट झालेलं आहे. सगळ्या बाजूने हे ग्रीस करून घ्यायचं आहे, जेणेकरून तवा छान असा आपला या बटरने ग्रीस होईल. याच्यानंतर आपण जे टोमॅटोचे स्लाइस केलेले आहेत ते एक एक करून इथे आपल्याला ठेवून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपल्याला हे जे टोमॅटोचे स्लाइस आहेत ते सगळे स्प्रेड करून घ्यायचे आहेत या बटरवरती. अशा प्रकारे आता आपले हे सगळे स्लाइस पसरवून झालेले आहे. याच्यानंतर आपल्याला अशा प्रकारे थोडंसं मीठ स्प्रेड करायचं आहे या टोमॅटोच्या स्लाइसवरती, जेणेकरून या टोमॅटोंना छान असं मीठ लागलं जाईल आणि ते लगेच शिजले जातील. ही रेसिपी करायला जास्त वेळ लागत नाही, कमीत कमी वेळात आणि कमीत कमी साहित्यात होणारी ही रेसिपी आहे. याच्यानंतर जे आपण अंड्याचं बॅटर तयार केलेलं होतं ते याच्यावरती स्प्रेड करून घ्यायचं आहे, जेणेकरून सगळे टोमॅटो याच्यामध्ये झाकले पाहिजेत. अशा प्रकारे आपल्याला हे स्प्रेड करून घ्यायचं आहे. जर तुमचे टोमॅटोचं हे जे बॅटर आहे ते जास्त असेल तर सगळे तुमचे टोमॅटोचे स्लाइस झाकले जातील आणि जर थोडंसं तुमच्याकडे बॅटर असेल हे टोमॅटोचं अंड्याचं तर तुमचे टोमॅटो असे अशा प्रकारे उघडे दिसतील. यामध्ये एकच गोष्ट करायची आहे आपल्याला की हे छान असं शिजवून घ्यायचं आहे. ही रेसिपी नक्की घरी ट्राय करा, आपल्या फॅमिलीला खाऊ घाला आणि मग मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली होती. ही रेसिपी तुम्ही नाश्त्याला बनवू शकता किंवा डिनरला बनवली तरीही चालेल. ही रेसिपी तुम्ही चपातीबरोबर सुद्धा खाऊ शकता. आता थोडंसं आपल्याला कडेने तेल किंवा बटर तुम्ही सोडून घेऊ शकता जर तुम्हाला जास्त तेल तूप आवडत असेल तर, नाहीतर जे सुरुवातीला आपण बटर टाकलेलं आहे त्याच्यावरतीच आपण हे फ्राय करून घेणार आहोत. याच्यानंतर आपल्याला हे चीज स्लाइस घ्यायचा आहे. इथे मी अर्धा चीज स्लाइस वापरलेला आहे. जर तुम्हाला चीज जास्त आवडत असेल तर तुम्ही अख्खा एक पूर्ण जो चीजचा स्लाइस असतो तो वापरला तरीही चालेल. आता हे आपल्याला कैचीच्या मदतीने कट करायचं आहे आणि सगळ्या बाजूला आपल्याला ते स्प्रेड करून ठेवायचं आहे, जेणेकरून आपल्या रेसिपीची चव छान अशी लागते. जर तुमच्याकडे अशा प्रकारचं स्लाइसवाला चीज अवेलेबल नसेल, जे आपण पिझ्झावरती स्प्रेड करतो ते ग्रेट केलेलं किंवा खिसलेलं चीज तुमच्याकडे अवेलेबल असेल तुम्ही ते वापरू शकता. त्याच्यानंतर थोडंसं अशा प्रकारे चीज घालायचं आहे ग्रेट केलेलं. त्याच्यानंतर झाकण ठेवून आपल्याला हे 1 ते 1.5 मिनिटासाठी मीडियम टू लो फ्लेमवरती हे आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. आता आपली 1.5 मिनिटे झालेली आहेत आणि अशा प्रकारे आता हे छान असं फ्राय करून झालेलं आहे. हे एका प्लेटमध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. तुम्हाला दिसत असेल बघा, छान असा याचा कलर आलेला आहे आणि चीजसुद्धा छान असं मेल्ट झालेलं आहे. इथे आपल्याला हे अंड शिजवून काढायचं आहे. जर टोमॅटो थोडाफार कच्चा राहिला तरीही चालेल, कारण आपण सॅलडमध्ये कच्चा टोमॅटो खातोच. अशा प्रकारे आता हे आपल्याला पिझ्झा कटरने कट करून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे पिझ्झा कटर अवेलेबल नसेल तर तुम्ही चाकूच्या मदतीने सुद्धा अशा प्रकारे कट करू शकता.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला नसेल तर तुम्ही डिसलाईकसुद्धा करू शकता. अशा प्रकारे हे तुम्ही डिनर, लंच किंवा ब्रेकफास्टला खाऊ शकता. चला तर मग भेटूयात पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टाटा.